44 कोटींच्या फसवणूक प्रकरणातील जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक प्रणित मोरे अखेर पोलिसांच्या जाळ्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडचे संचालक प्रणित मोरे आणि साहिल जयस्वाल यांनी ठेवीदारांची 44 कोटींची फसवणूक केली होती. ठेवीदारांच्या तक्रारीनंतर दिग्रस पोलिसांनी दिनांक 18 डिसेंबर रोजी प्रणित मोरे, साहिल जयस्वाल आणि त्यांच्या कुटुंबातील 5 संचालकांवर विविध कलमांखाली गुन्हे दाखल केले होते. फसवणुकीनंतर हे सर्व आरोपी 9 डिसेंबरपासून फरार होते. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी आणि दिग्रस पोलीस करत होते. तपास सुरू असतानाच तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 14 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजताच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं लोणावळा इथं छापा टाकून मुख्य आरोपी प्रणित मोरे, साहिल जयस्वाल आणि त्यांच्या परिवारातील इतर 2 जणांना अटक केली. अटक केलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी दिग्रस पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलंय. आज दिनांक 15 जानेवारी रोजी त्यांना द्वारभा सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. ही कार्यवाही पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर वैंजणे, API Vijay Mahalle, Sohail Mirza, Kishore Zhendekar, Amit Kumar आणि स्थानिक गुन्हे शाखा तसेच दिग्रस पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडली.